एकाच वेळी दोन तीन पोस्ट काढल्यास मित्रा, तुझ्या जिद्दीला सलाम आहे. पण ऑप्टिंग आउट कर मित्रा, कारण मी बेरोजगारीचा गुलाम आहे. ताई दादा एकावेळी नोकऱ्या करणार कुठं कुठं आणि किती? चक्रव्यूहातल्या अभिमन्यूसारखीच झाली आहे आता माझी स्थिती. आजवर वाचलेलाच सार आता तुझ्या जीवनात उतरू दे. पराभव मी खूप पाहिले, मूठभर गुलाल मलाही आता उधळू दे रे. एखादी पोस्ट सोडलीस तर नाही होणार कमी तुझा थाट. आईबाप डोळ्यात प्राण आणून पाहतायत गड्या माझ्या नोकरीची वाट. आशेचा एकमेव किरण नको असा मावळू. भरल्या ताटात माझ्या तुझ्या हाताने नको रे माती कालवू. एवढं जर केलंस तर देव तुला भरभरून देईल. देवाचं सोड रे, माझी अडाणी माय तुला जन्मभराचा आशीर्वाद देईल. तुझ्यासारखंच माझ्याही मेहनतीला फळ येऊ दे. अपयशाचा अंधार आता खूप झाला, आता यशाचं चांदणं माझ्याही आयुष्यात थोडं पडू दे. एकाच वेळी दोन तीन.